गाड्या क्रमांक 5 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळणार.
गाड्या सुटल्या, 5 सुटला या मैदानातला आणि 5 मध्ये 4 गाड्या सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत काटा कीर चालू आहे. 5 गाड्या 4 गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. एक बाहेर गेला, इकडे दोघात लढत चालू आहे.
अरे
अलीकडे पिस्टन, पलीकडे इजो, दोघात लढत.
काटाकीर अशी लढत झाली दोघात. येड्या
अलीकडे होता मोरगावचा संतू,
अलीकडे सनी होता.
आज संत होता, आड्याला संत होता.
मोरगाव संतू आहे मोरगावचा, आणि पलीकडे इजुडावर कनेर खेडचा. दोघात लढत झाली, लढत काटाकीर झाली. गाड्या क्रमांक 5 चा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक 3 वर भरली गाडी विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसणाऱ्या संतू ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे.
सुंदर असे गाडी पाहिले होजीला पाला पहलवान राणा विला देशमुख DSP group Ambernath याचा या ठिकाणी सरपंच पाहिला आणि त्यांच्या पाहिला.